मिरजेत भर दिवसा गोळीबार, दोन गटात जोरदार हाणामारी, सलूनची तोडफोड. वर्चस्व वादातून गोळीबार झाल्याचा अंदाज. जुन्या वादातून मिरजेतील मंगळवार पेठेत चर्चजवळ गोळीबार करण्यात आल्याची घटना घडली. यावेळी दोन गटात जोरदार हाणामारी झालेली आहे. संशयितांनी सलूनची तोडफोड केली. घटनेची माहिती मिळताच मिरज शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. तत्पूर्वी संशयितांनी पलायन केलं होतं. पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा, एलसीबीचे निरीक्षक सतीश शिंदे, पोलीस निरीक्षक किरण रासकर यांनी घटनास्थळी भेट देऊन तपासाबाबत सूचना दिल्या. तपासाबाबत सूचना दिल्यानंतर याबाबत माहिती अशी की मंगळवार पेठेतील चर्चजवळ वैभव यादव यांचं सलून आहे. या दुकानासमोर दोन गट एकमेकांशी भिडले. दोन्ही गटात जोरदार हाणामारी झाली. यातून सलूनचीही तोडफोड करण्यात आलेली आहे. एकाने रस्त्यावर पिस्तूलमधून गोळी झाडली. गोळीच्या आवाजानं नागरिकांनी घटनास्थळी गर्दी केली होती. गोळीबार झाल्याचं समजताच मिरज शहर पोलिसांच्या पथकानं घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी काडतूस जप्त केले. दोन्ही गटात 8 दिवसांपासून धुसफूस सुरू होती. याच वादातून गोळीबाराची घटना घडल्याची चर्चा होती.